तो प्रबळ बनला पाहिजे, तो विकासक बनला पाहिजे, तो भागीदार बनला पाहिजे. अशा प्रकारचं विजन येत्या दिवसामध्ये आपल्याला इथे राबवायचं आहे.
दादा, माजी मंत्री आहेत रवींद्र पाटील आहेत, यांचं मोठं आव्हान आहे का? महायुतीची तगडी ताकद आपल्या आणि प्रस्थापितांची ताकद आपल्या बाजूला, आपल्या विरोधामध्ये उभी ठाकलेली आहे. कसं जनता आपल्याकडून येईल, कशी लढाई आहे, आव्हानात्मक आहे लढाई?
नाही, मी म्हणेन की माजी मंत्री होते, दोन वेळा आमदार होते, हे आव्हान नाही आहे. का तर त्यांनी गेल्या पाच वर्षामध्ये कामच केलं नाही, त्याच्यामुळे मी त्याला आव्हान मानत नाही. हां, महायुती म्हणून त्यांची पक्षीय यंत्रणा आणि यंत्रणे माध्यमातून केला जाणारा प्रचार आणि इतर विषय ह्याचं आव्हान काही प्रमाणावरती असू शकतं. पण मी ज्या प्रमाणामध्ये लोकांपर्यंत माझे विचार पोहोचवलेले आहेत, मी माझी भूमिका पोहोचवलेली आहे, मला विश्वास आहे की लोक अतिशय न्यायपूर्व पद्धतीने या इलेक्शनमध्ये आपल्याला रिझल्ट देताना पाहायला मिळणार आहेत. ज्या प्रकारे प्रामाणिकपणाने मी माझं काम करतोय, माझी भूमिका मांडतोय, माझं विजन मांडतोय, आपल्याला निश्चितपणे इथे बदल घडताना पाहायला मिळणार आहे आणि कुठल्याही प्रकारचं असं आव्हान मी मानत नाही.
एक एकच मिनिट. शरद पवार आहेत, त्यांची सभा या ठिकाणी होते. शरद पवार सोळा तारखेला येत आहेत, काय सांगाल, फायदा होईल महाविकास आघाडीला?
नाही, निश्चितपणे फायदा होईल. अतिशय सिनियर व्यक्ती आहेत ते, ज्यांनी राजकारणातले सगळे पैलू पाहिलेले आहेत, ज्यांनी गेले अनेक वर्ष हे काम पाहिलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनामुळे नक्कीच मतदार या संपूर्ण भूमिकेचा विचार करतील आणि महाविकास आघाडीला बहुमताने विजयी करतील.
आता सध्या जर आपण बघितलं तर या ठिकाणी उमेदवार जे आहेत ते महाविकास आघाडीचे दोन उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. प्रसाद भोईर असं ते देखील महाविकास आघाडीचा प्रचार करतायत, आपण देखील आहात, कसं बघता याकडे? यामध्ये मतांचं विभाजन होऊन ध्रुवीकरण होऊन तिसऱ्या महायुतीला फायदा तर होणार नाही असं होईल?
नाही, आता कसं आहे की महाविकास आघाडीचे दोन उमेदवार नाही आहेत, महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार मीच आहे आणि ह्याच्याबद्दल तुम्ही शरद पवारांच्याकडनं त्याचबरोबरीने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडनं प्रेस कॉन्फरन्समध्ये घोषणा ऐकलेली आहे की हा मतदारसंघ शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवारासाठी महाविकास आघाडीने राखीव ठेवला होता. अनेक ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये असं पाहायला मिळालं आहे जे महायुतीमध्ये ॲज वेल ॲज महाविकास आघाडीमध्ये की घटक पक्षांचे दुसरे उमेदवार जे त्यांनी उभे केले होते त्यांनी अर्ज वेळेमध्ये मागे न घेतल्यामुळे काही ठिकाणी अशा पद्धतीची लढत पाहायला मिळते. पण ही महाविकास आघाडीतली अंतर्गत लढत नसून महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार मी आहे, त्यांनी स्वतःचा प्रचार स्वतःच्या पक्षाच्या हिशोबाने करावा, त्याच्याबद्दल काही वाद नाही. मी म्हणतोय की जरी काही प्रमाणामध्ये असं म्हणण्यात येत असेल, जसं तुम्ही मांडलं की मतांचं विभाजन होईल का, मी सांगू इच्छितो आजवर पेण विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढतीमध्ये नेहमी शेतकरी प प कामगार पक्ष विजयी झालेला आहे. त्याच्यामुळे मला तीळ मात्र देखील शंका नाही की अशा कुठल्याही संभ्रमाचा लोकांवरती कुठलाही परिणाम होणार नाही, कारण माझे जे विचार आहेत, माझं जे व्हिजन आहे ते लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोचलेलं आहे आणि लोक न्याय देणारच आहेत.
सर, आता ज्या पद्धतीने आपण प्रचार करताय, प्रचाराच्या वेगवेगळ्या टप्प्यामध्ये वेगवेगळ्या दिवसांमध्ये आपल्या अर्थ आणि माजी सभापती जे आहेत जिल्हा परिषदेचे संजय जांभळेंसारखी लोकं ज्यावेळेस या कार्यामध्ये सहभागी होतात, प्रस्थ वाढताना दिसतंय, लाल बावट्याची ताकद आणि हवा एक वेगळी निर्माण झाल्याचं दिसतंय, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, आता एकंदरीतच माझी उमेदवारी ही अशा पद्धतीने मानली जात होती की एक सुशिक्षित तरुण उमेदवार पक्षांनी देऊ केलेला आहे. तो काय आहे तर एक नवीन विचार समाजाच्या समोर मांडण्याची एक नवीन कृतज्ञता, एक नवीन कार्यशिल्पता आपण समाजाच्या समोर मांडतोय आणि हे करत असताना हा विचार वर ह्या संपूर्ण समाजातल्या अनेक घटकांपर्यंत, सर्वसामान्य नागरिकांपासून अतिशय प्रतिष्ठित नागरिकांपर्यंत पोहोचतोय. आज संजय जांभळे साहेब माननीय आपल्यासोबत आहेत आणि त्यांनी देखील मला पाठिंबा दिलेला आहे. या संपूर्ण प्रचार यंत्रणेमध्ये ते देखील सामील झाले आहेत. तसेच अनेक इतर मान्यवर देखील अशाच प्रकारचा पाठिंबा देताना आपल्याला पाहायला मिळतात. अनेक युवक माझ्याकडे रोज येतात आणि ते पाठिंबा दर्शवत आहेत. आपण ह्या संपूर्ण गोष्टीला एक सामाजिक, मी म्हणतोय की चळवळ या पद्धतीनेच मी पाहतोय. समाज स्वतः बदल घडवू इच्छितो आणि हा माझा विजय नसणार आहे तर ह्या सर्वसामान्य जनतेचा विजय असणार आहे, त्याच्यामुळे हा अटळ आहे.
अतुल म्हात्रे साहब आगे बढ़ो.
एक एक शेवटचा प्रश्न, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरून प्रचार होतोय, तळागाळात खूप मोठं आपल्या मतदारसंघाचं कार्यक्षेत्र आहे, आदिवासी वाड्यापाड्या आहेत, कसं पोचताय आपण? सर्वत्र आपण आपले बॅनर देखील लावलेले आहेत, आपलं व्हिजन देखील त्याद्वारे आपण दृष्टिकोन तुमच्या नजरेतून काय आहे मतदारसंघाचा विकास ते आपण मांडताय. कार्यकर्त्यांची कमतरता आहे, चेहरा नवीन आहे, उमदा आहे आणि शेतकरी कामगार पक्ष जो आता सर्वत्र रस रसातळाला जातोय की काय अशी भीती असताना परिस्थिती होती, काय सांगाल?
नाही, मी म्हणेन की आजवर ह्या संपूर्ण मतदारसंघामध्ये गेल्या पन्नास वर्षाचा इतिहास पाहता जवळजवळ सात वेळा आमदार हा जो आहे ते शेतकरी कामगार पक्षातनं बनलेला आहे, मधले दोन अपवाद वगळता.
शेवटचा प्रश्न,
तर त्याच्यामुळे आपण आपल्याला हे म्हणता येणार नाही की पक्षाची विचारधारा जैसे ती आहे. कधी कधी नेते कार्यकर्ते डळमळतात, इकडे तिकडे जातात, पण त्याच्यामुळे पक्ष कुठेही कमी होत नसतो, विचारधारा कुठेही कमी होत नसते. आज माझ्यासारख्या व्यक्तीला उमेदवारी देऊन त्यांनी नक्कीच नवचैतन्य निर्माण केलेलं आहे आणि त्या नवचैतन्याचाच परिणाम म्हणून तुम्हाला ह्या हजारोच्या संख्येने रॅलीज पाहायला मिळतात आणि तुम्ही निश्चितपणे पाहाल की ह्या भारतीय शेतकरी कामगार पक्षाचं प्राबल्य जैसे थे तसं आपल्याला पाहायला मिळणार आहे शंभर टक्के.
आपल्याला विजयाची खात्री आहे, काय सांगाल विजय त्याबद्दल?
नाही, कारण विजयाची खात्री काय ते मी तुम्हाला सांगतो. आपण जेव्हा प्रचार करत असतो, या प्रचाराच्या दरम्यान ज्या प्रकारच्या तुम्हाला उत्स्फूर्त प्रतिक्रिया पाहायला मिळतात, ज्या तुम्ही स्वतःहून अपेक्षिलेल्या नसतात, त्या काय असतात तर ते जनसामान्यांचे विचार आहेत, जे विचार तुमच्यापर्यंत पोहोचत असतात आणि त्याच्यातनंच तुम्हाला खात्री होती की हा विजय निश्चित आहे, बदल हा निश्चितच आहे.
एकूणच आपण बघतोय की न्यूज स्टेट महाराष्ट्रावर अतुल म्हात्रे शेतकरी कामगार पक्ष आणि महाविकास आघाडीचे उमेदवार प्रचाराच्या तोफा या ठिकाणी धडाडत आहेत आणि रॅलीच्या माध्यमातून गावोगावी या ठिकाणी महिला बघतोय, लहान मुलं बघतोय, मतदार राजा बघतोय आणि मोठ्या प्रमाणावर हा या ठिकाणी एक उत्साह आहे, घोषणाबाजी आहे, लाल बावटे की जय, शेतकरी कामगार पक्षाचा विजय असो, महाविकास आघाडीचा विजय असो, अशा घोषणांनी गावोगाव दणाणून निघतायत. पांडापूर असेल, पेण असेल, वडखळ विभाग असेल, वाशी किंवा वडाव, शिर्की अशा विविध भागात खारेपाटामध्ये हा झंझावत जो आहे लाल बावट्याचा तो वाढताना आपल्याला दिसतोय. विकासाचं व्हिजन घेऊन मी निवडणुकीला सामोरं जातोय. तरुणांचे प्रश्न असतील किंवा शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, भूमिहीन, श्रमजीवी, भूमिपुत्र, प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्नांना मला येत्या काळामध्ये न्याय द्यायचा आहे, बेरोजगारीवर मला मात करायची आहे आणि या मतदारसंघाचा विकास मला साधायचा आहे, असं व्हिजन अतुल म्हात्रे यांच्या नजरेतून त्यांनी मांडलेलं आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी Dhammashil Sawant, रायगड, कोकण.